नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी आज राज्य शासनाने एक जी आर निर्गमित करून चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे या संदर्भातील शासन जी आर सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आताच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तेव्हा मित्रांनो, खाली सविस्तर माहिती पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै या महिन्यात लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एकेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी दोन हजार एकेचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सव्वीस ते तीस तारखेच्या दरम्यान कधीही चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. तेव्हा मित्रांनो, सर्व पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.